खास वुमन्स डेच्या निमित्ताने आजचा आपला हा स्पेशल व्हिडिओ. तुम्हाला जर चेहऱ्यावर काळे डाग असतील, पिंपल्स येत असतील किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की महत्त्वाचा ठरणार आहे. आज आपण स्किन केअर रुटीनबद्दल बोलणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आधी आपण मॉर्निंग स्किन केअर रुटीन बघणार आहोत आणि त्यानंतर इव्हिनिंग किंवा night skin care routine बघणार आहोत. तर मॉर्निंग स्किन केअर रुटीनला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वतःला हायड्रेट ठेवायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. ते जर कोमट असेल तर अतिउत्तम. याने तुमच्या चेहऱ्यावरचं आणि शरीरातलं वॉटर लेवल, मॉइश्चर मेंटेन केलं जातं आणि त्याची झळाळी तुमच्या चेहऱ्यावरही दिसून येते. परिणामी तुमचा चेहरा तेजस्वी दिसायला सुरुवात होते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास पाणी आणि दिवसभरात देखील तुम्हाला तुमच्या पाण्याचं इंटेक हे मेंटेन करायचं आहे, जेणेकरून शरीरात डिहायड्रेशनची लक्षणं दिसणार नाही. पुढची स्टेप म्हणजे use cleanser or face wash. तुमची स्किन जर ड्राय असेल तर तुम्हाला माइल्ड क्लिन्झरपासून सुरुवात करायची आहे आणि ते देखील दिवसातून एकदाच वापरू शकता. आणि तुमची स्किन जर ऑइली असेल तर तुम्ही फेस वॉशपासून सुरुवात करा आणि ते देखील दिवसातून एकाच वेळेस. कारण की होतं काय, बहुतेक वेळेस तुमची स्किन तुम्हाला लवकर रिपेअर व्हावी असं वाटत असल्याने तुम्ही दोनदा किंवा तीनदा प्रोडक्ट वापरायला सुरुवात करतात, पण त्याने तुमची स्किन ही एक्सेसिव्हली ड्राय होऊ शकते, तिथे रॅशेस आणि पुरळ देखील येऊ शकतात. त्यामुळे सुरुवात करताना ते कोणतंही प्रोडक्ट असेल, क्लिन्झर किंवा फेस वॉश, हे दिवसातून एकदाच वापरा. आणि त्यानंतर जर तुम्हाला गरज वाटली की एक्सेसिव्ह ऑइल सिक्रेशन होतं आहे तेव्हा तुम्ही त्याचा दिवसातून दोनदा वापर करू शकता, पण दोनपेक्षा जास्त वापर करू नका. Use moisturiser. Dry skin असलेल्यांनी मॉइश्चरायझर वापरणं हे आपल्याला मान्य असतं की ड्राय स्किन झाली तर थोडंसं ऑइली दिसावं यासाठी त्याला हायड्रेट करण्यासाठी आपण मॉइश्चरायझर लावतो, पण ऑइली स्किन असणाऱ्यांनी सुद्धा मॉइश्चरायझर वापरायचं असतं. इथे बऱ्याच वेळेस गफलत होत असते की आपण का वापरावं म्हणून. तर जेव्हा तुम्ही चेहरा क्लीन करता, विशेषतः ऑइली स्किन असणाऱ्यांसाठी, जेव्हा तुम्ही चेहरा क्लीन करता तेव्हा चेहऱ्यावरील जे ऑइल असतं ते निघून जातं. अशा वेळेस शरीरातून या स्किनच्या मार्फत न्यूरॉन्सतर्फे ब्रेनला एक सिग्नल पोहोचवला जातो की ऑइल कमी आहे, तर मग शरीरात ऑइल सिक्रेशन वाढवलं जातं आणि लगेच तुमच्या चेहऱ्यावर ऑइल तयार होऊन जातं. हे सगळं टाळण्यासाठी तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचं आहे, जेणेकरून ब्रेनकडे सिग्नल जाणार नाही आणि तुम्हाला एक्सेस ऑइल सिक्रेशन तुमच्या चेहऱ्यावर दिसणार नाही. अशा पद्धतीने तुमचा चेहरा एक्सेसिव्हली ऑइली अजिबात दिसणार नाही. स्किन केअर रुटीनचा पुढचा टप्पा म्हणजे सनस्क्रीन वापरणे.
आता यात थोडा कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा ठरतो की घरात असल्यावर वापरायचं की बाहेरच वापरायचं. तर आजकाल जे एल ई डी लाईट्स असतात त्या देखील हार्मफुल अल्ट्राव्हायोलेट रेज ह्या इमिट करत असतात. त्यामुळे तुम्ही घरात जरी असाल, इंडोर जरी असाल तरी तुम्हाला सनस्क्रीन वापरावं लागतं. ही इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये जे काही रेज असतात त्याने तुमच्या चेहऱ्यावर डॅमेज होऊन तिथे सुरकुत्या पडू लागतात किंवा इतरही डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे उन्हात जाण्याच्या वेळेस तर तुम्हाला सनस्क्रीन लावायचंच आहे, घरात राहिल्यावर सुद्धा सनस्क्रीन तुम्हाला लावायचं आहे. आणि बाहेर जाण्याच्या दहा ते पंधरा मिनिट आधी तुम्हाला सनस्क्रीन वापरायचं आहे. सनस्क्रीनबद्दल एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ आपण बनवणार आहोत, त्यामध्ये आपण सनस्क्रीनचे प्रकार आणि ते कोणत्या स्किनमध्ये कशा प्रकारे वापरायचे ते बघणार आहोत. आता आपण बघितलं मॉर्निंग स्किन केअर रुटीन, तर आता बघूया इव्हिनिंग किंवा night skin care routine. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येते remove your makeup before going to bed. जेव्हा तुम्ही झोपायला जात असाल तर तुम्ही जर काही मेकअप केला असेल तर तो सगळ्यात आधी बाहेर काढा. यासाठी तुम्हाला माइल्ड क्लिन्झर किंवा फेस वॉश तुमच्या स्किन टाईपनुसार वापरायचा आहे. जर तुमचा मेकअप काढला गेला नाही आणि तुम्ही जर तसेच झोपायला गेलात तर त्याने तुमचे पोर्स बंद होतील, परिणामी पिंपल्स किंवा इतर डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे मेकअप न काढता झोपायला जाऊ नका. त्यानंतर येते स्पॉट ट्रीटमेंट. जर तुम्हाला पिंपल्स असतील किंवा तुम्हाला चेहरा तुमचा काळवंडला असेल तर त्यासाठी तुम्हाला स्पॉट ट्रीटमेंट करायची आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिटॅमिन सी किंवा व्हिटॅमिन ए तुमच्या स्किननुसार आणि तुम्हाला असणाऱ्या आजारानुसार, प्रॉब्लेमनुसार तुम्हाला ते ठरवायचं आहे आणि ती ट्रीटमेंट लावायची आहे. हे लावत असताना काळजी घ्यायची आहे, एक्सेस अमाऊंटमध्ये लावू नका. जर तुम्ही कोणत्याही प्रकारची स्पॉट ट्रीटमेंट एक्सेस क्वांटिटीमध्ये जर केलं तर त्याने चेहऱ्यावर पुरळ उठतात. मॉइश्चरायझर वापरा. स्किन केअर रुटीनमध्ये जसं बघितलं की मॉइश्चरायझरचे काय फायदे असतात, तेच नाईट स्किन केअर रुटीनमध्ये देखील तुम्हाला तेच फायदे बघायला मिळतात आणि त्यासाठीच ते वापरायचं असतं. तुम्हाला जर रेटिनॉल वापरायचा असेल तर त्यासाठी तुम्ही आधी मॉइश्चरायझर लावून त्यानंतर रेटिनॉल आणि त्यानंतर पुन्हा मॉइश्चरायझर लावू शकता. याला सँडविच मेथड म्हणतात, जेणेकरून तुमच्या स्किनवर ड्रायनेस होत नाही. या व्यतिरिक्त देखील काही गोष्टी आहेत ज्याचं तुम्हाला पालन करायचं आहे किंवा या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. त्यातलं पहिली गोष्ट म्हणजे इनफ स्लीप. तुम्हाला पुरेशी विश्रांती, झोप घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुमची बॉडी ही झोपेत रिपेअर होत असते. जर तुम्ही जर योग्य प्रमाणात झोप घेतली नाही तर त्याचे तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम बघायला मिळतात. तुमच्या त्वचेवर सुरकुत्या बघायला मिळू शकतात किंवा एजिंगचे साईन अर्ली तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे पुरेशा प्रमाणात झोप घ्या. Manage your stress. तुम्ही जितकं चिंतामय वातावरणात वावरत असाल तितकं फ्री रॅडिकल्स हे शरीरात तयार होतात आणि हे फ्री रॅडिकल्स तुमचं वय हे आधीच वाढवल्यासारखी लक्षणं निर्माण करतात, ज्याला प्रीमॅच्युअर एजिंग असं म्हणत असतो. त्यामुळे चिंता दूर करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन किंवा इतर काही गोष्टी करू शकता.
योग्य आहार घेणे. तुम्ही जितकं फास्ट फूड, जंक फूड खाणार तितकं तुमच्या स्किनवर त्याचे दुष्परिणाम बघायला मिळतात. तुम्ही वेल बॅलन्स डाएट हे तुमच्या लाईफस्टाईलमध्ये असायलाच हवं. एक्सरसाइज हे देखील तुमच्या लाईफस्टाईलचा एक अविभाज्य भाग आहे आणि तो असायला देखील हवा. जर तुम्ही हालचाल करत नसाल तर त्याचे परिणाम देखील तुम्हाला ओव्हरऑल शरीरावर तर बघायला मिळतीलच, पण त्याचे स्किनवर देखील तुम्हाला व्हिजिबल रिझल्ट आणि साईन्स हे दिसून येत असतात. त्यामुळे एक्सरसाइज आणि वेल बॅलन्स डाएट ह्याचं तुम्ही नक्कीच पालन करायला हवं. आज आपण स्किन केअर रुटीनबद्दल म्हणजे मॉर्निंग आणि इव्हिनिंग थोडी माहिती बघितली. हे अजून आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. यातील प्रत्येक मुद्द्यासाठी आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बघणार आहोत. म्हणजे sunscreen, moisturiser, cleanser, face wash, स्किनचे type ह्या प्रत्येक गोष्टींचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे स्टे ट्यून. स्किन केअरबद्दल तुम्हाला काही शंका असते, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करा. तर मग भेटूया नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.